कराड येथील प्रतिसंगमावर आत्मक्लेष आंदोलन. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीतील ज्या पद्धतीने निकाल लागला आहे, या संदर्भात पुणे येथे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांनी आत्मक्लेष आंदोलन केले होते. या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी कराड येथील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीसमोर बहुजन क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष राजूभाई दिवाण हे आत्मक्लेष आंदोलनास बसले होते. यावेळी मानव कल्याणकार संघटनेचे सलीम पटेल, जावेद नायकवडी व विविध सामाजिक संघटना संस्थेचे पदाधिकारी आंदोलनस्थळी, तर माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या वतीने आवळकर साहेब यांनी भेट दिली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कराड शहर प्रमुख शशिराज करपे, सामाजिक कार्यकर्ते प्रमोद तोडकर, सतीश तावरे यांच्यासह अनेक संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. सागर दंडवते, pruthvi news, Karad.
महाराष्ट्रामध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि ह्या निवडणुकीच्या नंतर जे काही निकाल आले ते निकाल हे कुठल्याही पक्षाचे म्हणजे हा हे काही मस म्हणजे माणसाचे दिलेले निकाल नव्हते, हे माणसाच्या मताचा निकाल नव्हता, तर हा मशनीचा निकाल होता. आणि या निकालामुळं इथली लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि याच प्रश्नावर काल बाबा आढाव यांनी पुणे येथे आत्मक्लेष आंदोलन केले आणि त्याला पाठिंबा द्यायचं म्हणून आम्ही आज महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीस्थळावर आम्ही इथे या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आणि या देशातून ई व्ही एम मशीन हटवायची यासाठी आजपासून या आंदोलनाची आम्ही सुरुवात केलेली आहे. इथून पुढच्या काळातसुद्धा हे आंदोलन अशाच पद्धतीने जोपर्यंत ही मशीन जात नाही आणि जोपर्यंत बॅलेट पेपरवर निवडणुका होत नाहीत तोपर्यंत हा ही लढाई आता बहुजन क्रांती सेनेच्या माध्यमातून आम्ही लढणार आहे, हे आम्ही आज घोषित करतो.